आपण पाहत आहात Satyadarshan News.
दत्ता सुरवसे यांच्या दातृत्वातून ऊसतोडी कामगार कुटुंबांना तीनशे ब्लँकेटचे वाटप. समाजसेवक दत्ता सुरवसे यांच्या दातृत्वातून व वीरशैव विजन यांच्या माध्यमातून श्री सिद्धेश्वर साखर कारखान्यातील ऊसतोडी कामगार कुटुंबांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. याप्रसंगी श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक विद्यासागर मुलगे, केन मॅनेजर काशीनाथ पाटील, शेतकी अधिकारी सुनील दिंडुरे, वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, सचिव नागेश बडदाळ, कोषाध्यक्ष आनंद दुलंगे, सहकोषाध्यक्ष विजयकुमार बिराजदार, विश्वस्त सोमेश्वर याबाजी, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, गंगाधर जुरळे, युवक आघाडीचे सोमनाथ चौधरी, चेतन लिगाडे उपस्थित होते. या प्रसंगी कारखाना स्थळावर राहणाऱ्या कामगार कुटुंबांना तीनशे ब्लँकेटचे वाटप उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजशेखर बुरकुले यांनी केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विजयकुमार बिराजदार यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सूरज पाटील, शीलवंत बगले व शिवराज पाटील यांनी परिश्रम घेतले.
व समाजसेवक श्री दत्ताअण्णा सुरवसे यांच्या दातृत्वातून ऊसतोडी कामगारांना एक तीनशे ब्लँकेटचं वाटप या ठिकाणी आज होणार आहे. त्यांचे चिरंजीव दत्ताअण्णांचे श्री राजकुमार दादा सुरवसे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या आणि कारखान्याचे संचालक श्री मुलगे साहेब आणि त्याचबरोबर पाटील साहेब आणि दिंडोरे साहेब यांच्या उपस्थितीत वीरशैव विजनच्या माध्यमातून हा आपण ब्लँकेट वाटप कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत. त्याचा सर्व यातील ऊसतोडी कामगारांनी लाभ लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि दादांना विनंती करतो की प्रातिनिधिक स्वरूपात एक पाच कामगार कुटुंबांना आपण इथे देणार आहे दादांच्या हस्ते आणि बाकीचे संचालक पाटील साहेबांच्या हस्ते. नंतरचे जे सगळे ब्लँकेट आहेत ते कारखान्याचा जो स्टाफ आहे शेतकी विभागाचा तो तुम्हाला प्रत्येकच्या तुमच्या घरापर्यंत कुटुंबापर्यंत आणून देणार आहे. एक.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.